पदभरतीच्या संदर्भात माननीय सर्वोच्च न्यायालयाने महत्त्वाचे असे आदेश निर्गमित केलेले आहे. त्या अनुषंगाने सामान्य प्रशासन विभागाचा अकरा फेब्रुवारी दोन हजार सव्वीसचा हा शासन निर्णय महत्त्वाची अशी माहिती देणार आहे. आत्मीय शिक्षक बंधू आणि भगिनींनो, नमस्कार. मी माझ्या शैक्षणिक यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत करतो. आज आपण पदभरतीच्या अनुषंगाने सामान्य प्रशासन विभागाचा एक महत्त्वाचा शासन निर्णय जाणून घेऊया. अशाच प्रकारचे विविध शासन निर्णय जाणून घेण्यासाठी माझ्या या चॅनलला आपण जरूर सबस्क्राईब करा अशी नम्र विनंती मी आपल्याला या व्हिडिओच्या निमित्ताने करतो आहे. सुरुवातीला सहा महत्त्वाचे संदर्भ आहे आणि त्यानंतर आहे ती प्रस्तावना. माननीय राज्यपाल महोदयांनी भारताच्या संविधानाच्या पाचव्या अनुसूचीच्या परिच्छेद पाचच्या उपपरिच्छेद शून्य एक द्वारे प्रदान करण्यात आलेल्या अधिकारांचा वापर करून महाराष्ट्र राज्य जनजाती सल्लागार परिषदेच्या पन्नासाव्या बैठकीतील शिफारस क्रमांक चौतीस नुसार अनुसूचित क्षेत्रातील पेसा अधिसूचित सतरा संवर्गातील सरळ सेवेचे पदे भरण्याबाबतची अधिसूचना दिनांक एकोणतीस आठ दोन हजार एकोणवीस रोजी निर्गमित केली. सदर अधिसूचनेच्या अनुषंगाने पेसा क्षेत्रातील पदभरती संदर्भात शासन निर्णय दिनांक एक दोन दोन हजार तेवीस व शासन शुद्धीपत्रक अठ्ठावीस दोन दोन हजार तेवीस अन्वये मार्गदर्शक सूचना निर्गमित करण्यात आल्या आहेत. तथापि सदर अधिसूचना, शासन निर्णय व शासन शुद्धीपत्रकाच्या अनुषंगाने माननीय सर्वोच्च न्यायालयात विशेष अनुज्ञा याचिका क्रमांक बावीस हजार एकशे नऊ ऑब्लिक दोन हजार तेवीस सामाजिक विकास प्रबोधिनी विरुद्ध महाराष्ट्र शासन दाखल करण्यात आले होते. सदर याचिकेवर माननीय सर्वोच्च न्यायालयाने दिनांक सहा दहा दोन हजार पंचवीस रोजी आदेश दिले आहेत. माननीय सर्वोच्च न्यायालयाने दिनांक सहा दहा दोन हजार पंचवीस रोजी दिलेल्या आदेशावरील कार्यवाही संदर्भात अवमान याचिका दिवाणी डायरी क्रमांक चौसष्ट हजार आठशे बहात्तर ऑब्लिक दोन हजार पंचवीस दाखल झाली होती. सदर अवमान याचिकेवर माननीय सर्वोच्च न्यायालयाने दिनांक सतरा अकरा दोन हजार पंचवीस रोजी आदेश निर्गमित केले आहेत. सदर आदेशाच्या अनुषंगाने पेसा क्षेत्रातील सतरा अधिसूचित संवर्गातील पदभरती कशा प्रकारे करण्यात यावी याबाबत निर्णय घेण्याची बाब ही शासनाच्या विचाराधीन होती. त्या अनुषंगाने आता आपण शासन निर्णय काय आहे तो जाणून घेऊया.
पेसा क्षेत्रातील पदभरतीबाबत निर्गमित केलेली दिनांक एकोणतीस आठ दोन हजार एकोणवीस रोजीची अधिसूचना व शासन निर्णय दिनांक एक दोन दोन हजार तेवीस तसेच शासन शुद्धीपत्रक दिनांक अठ्ठावीस दोन दोन हजार तेवीस यास अनुसरून पेसा क्षेत्रातील अधिसूचित संवर्गाकरिता संबंधित विभागामार्फत भरती प्रक्रिया राबविण्यात आली होती. तथापि जाहिरातीनुसार सुरू झालेली व निवडीच्या अंतिम टप्प्यावर पोहोचलेली भरती प्रक्रिया दिनांक एकोणतीस आठ दोन हजार एकोणवीस रोजीची अधिसूचना माननीय सर्वोच्च न्यायालयात आव्हानित झाल्यामुळे पेसा क्षेत्रातील पदभरती करण्यात येणार नाही असे माननीय सर्वोच्च न्यायालयास शासनाच्या वतीने आश्वासित करण्यात आले होते. आता माननीय सर्वोच्च न्यायालयाने दिनांक सहा दहा दोन हजार पंचवीस व दिनांक सतरा अकरा दोन हजार पंचवीस रोजीच्या निर्णयान्वये पदभरतीस मान्यता दिली असल्याने पेसा क्षेत्रातील अधिसूचित सतरा संवर्गाची पदभरती करताना खालीलप्रमाणे कार्यवाही करण्यात यावी. एक, अनुसूचित क्षेत्रातील ज्या गावांमध्ये आदिवासी लोकसंख्या पन्नास टक्क्यांपेक्षा अधिक आहे अशा सर्व गावांमध्ये सतरा संवर्गातील सरळ सेवेच्या एकूण रिक्त पदांपैकी पन्नास टक्के पदे अनुसूचित जमाती प्रवर्गातून भरण्यात यावीत व उर्वरित पन्नास टक्के पदे खुल्या प्रवर्गातून भरण्यात यावीत. तसेच ज्या गावांमध्ये आदिवासींची लोकसंख्या पंचवीस टक्के ते पन्नास टक्क्याच्या दरम्यान आहे अशा सर्व गावांमध्ये सतरा संवर्गातील सरळ सेवेच्या एकूण रिक्त पदांपैकी पन्नास टक्के पदे अनुसूचित जमाती प्रवर्गातून भरण्यात यावी व उर्वरित पन्नास टक्के पदे खुल्या प्रवर्गातून भरण्यात यावीत. दोन, ज्या गावांमध्ये आदिवासींची लोकसंख्या पंचवीस टक्क्यापेक्षा कमी आहे अशा सर्व गावांमध्ये अधिसूचनेच्या सतरा अधिसूचीतील संवर्गातील कोतवाल व पोलीस पाटील वगळून सरळ सेवेच्या एकूण रिक्त पदांपैकी पंचवीस टक्के पदे अनुसूचित जमाती प्रवर्गातून, पंचवीस टक्के पदे अनुसूचित जमाती प्रवर्ग वगळून इतर राखीव प्रवर्गातून भरण्यात यावीत व उर्वरित पन्नास टक्के पदे खुल्या प्रवर्गातून भरण्यात यावे. तसेच अशा सर्व गावांमध्ये कोतवाल व पोलीस पाटील संवर्गातील पदे सद्यस्थितीत अस्तित्वात असलेल्या आरक्षणाच्या नियमानुसार भरण्यात यावीत. ज्या अधिसूचित क्षेत्रातील पन्नास टक्के पदे अनुसूचित जमाती प्रवर्गातून भरावयाची आहेत त्या क्षेत्रातील पदांना परिशिष्ट अ प्रमाणे आरक्षण ठेवण्यात यावे.
ज्या अधिसूचीतील क्षेत्रातील पंचवीस टक्के पदे अनुसूचित जमाती प्रवर्गातून भरावयाची आहेत त्या क्षेत्रातील पदांना परिशिष्ट ब प्रमाणे आरक्षण ठेवण्यात यावे. ज्या अधिसूचीतील क्षेत्रातील पंचवीस टक्के पदे अनुसूचित जमाती प्रवर्गातून भरावयाची आहेत त्या क्षेत्रातील छोट्या संवर्गातील पदांना परिशिष्ट क प्रमाणे आरक्षण ठेवण्यात यावे. वरील प्रमाणे पेसा क्षेत्रातील रिक्त पदांसाठी पदभरती प्रक्रिया राबविताना पदभरतीसाठी यापूर्वी जाहिरातीद्वारे राबविलेल्या निवड प्रक्रियेमध्ये गुणवत्तेने पात्र ठरलेल्या निवड यादीतील उमेदवारांच्या तसेच दिनांक पाच दहा दोन हजार चोवीस रोजीच्या शासन निर्णयान्वये मानधन तत्वावर नियुक्ती दिलेल्या उमेदवारांच्या गुणवत्तेनुसार नियुक्तीची कार्यवाही प्रथम करण्यात यावी. त्यानंतर उर्वरित रिक्त पदे भरण्याची कार्यवाही सुरू करण्यात यावी. सदर कार्यवाही माननीय सर्वोच्च न्यायालयात प्रलंबित विशेष अनुज्ञा याचिका बावीस हजार एकशे नऊ ऑब्लिक दोन हजार तेवीस मधील अंतिम निर्णयाच्या अधीन राहील. या शासन निर्णयानुसार पेसा क्षेत्रातील पदभरती संदर्भातील कार्यवाही विभागातील नियुक्ती प्राधिकारी यांनी करण्याच्या सूचना संबंधित प्रशासकीय विभागांनी त्यांच्या स्तरावरून नियुक्ती प्राधिकारी यांना देण्यात याव्यात. सदर शासन निर्णय महाराष्ट्र शासनाच्या W W dot Maharashtra dot G O V dot in या संकेतस्थळावर उपलब्ध करण्यात आला असून त्यांचा संकेतांक आपल्याला स्क्रीनवर दिसतो आहे. आता आपण थोडक्यामध्ये परिशिष्ट अ, परिशिष्ट ब, क इत्यादी परिशिष्ट जाणून घेऊया. परिशिष्ट अ जो आहे तो अधिसूचित क्षेत्रामधील गावांमध्ये जेथे अनुसूचित जमातीची लोकसंख्या पन्नास टक्क्यांपेक्षा अधिक व पंचवीस टक्के ते पन्नास टक्के पर्यंत आहे अशा गावातील पन्नास टक्के पदे अनुसूचित जमातीच्या उमेदवारांमधून भरण्यासाठी आरक्षण व बिंदू नामावली. सुरुवातीला अनुक्रमांक, त्यानंतर प्रवर्ग, आरक्षणाची टक्केवारी आणि नेमके बिंदू क्रमांक कोणते आहे ते आपल्याला या ठिकाणी दिसत आहे. त्यानंतर आहे परिशिष्ट ब, त्या अनुषंगाने आपण महत्त्वाचे बिंदू या ठिकाणी पाहू शकता. त्यानंतरचा मुद्दा आहे परिशिष्ट क चा. या ठिकाणी पदसंख्या, आरक्षणाची पदे आणि अभिप्राय हे सुद्धा आपण जाणून घेऊ शकता. अशा प्रकारचा हा एक महत्त्वाचा असा शासन निर्णय आहे. सदर शासन निर्णय आपण या ठिकाणी जाणून घेतल्याबद्दल आपल्या सर्वांचेच मनापासून धन्यवाद.